विधानसभेला पक्षविरोधी काम केलेल्या बाळा भेगडेंवर भाजपकडून कारवाई नाहीच. यावेळी ऐकलं नाही, पुढच्या वेळी भेगडे ऐकतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची आगतिकता. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधानसभेला मावळ पॅटर्न राज्यभर गाजला, कारण या मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील शेळके यांच्याविरुद्ध महायुतीतील भाजपने, त्यातही माजी राज्यमंत्री बाळा भेगडे व इतर स्थानिक नेत्यांनी राजीनामा देत बंडखोर अपक्ष उमेदवार बापू भेगडेंचं काम केलं. तरीही त्यांच्यावर अद्याप कारवाई झालेली नाही. ती होण्याचीही शक्यता वाटत नाही, कारण त्यांच्या पेट्रोल पंपाचे उद्घाटन करायला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे वडगाव मावळ येथे काल आले होते. त्यामुळे त्याची मावळ तालुक्यात मोठी चर्चा झाली. भेगडेंचं नाही तर वाल्मिक कराडला लाडक्या बहीण योजनेचे केज तालुका अध्यक्षपद सोपवण्याच्या वादग्रस्त प्रकरणावरही पेट्रोल पंप उद्घाटनानंतर मीडियाशी बोलताना बावनकुळेंनी सारवासारवच केली. बाळा भेगडे प्रकरणावर पक्षाची शिस्तभंग समिती निर्णय घेईल असे सांगत वेळ मारून नेली. ते उमेदवारीमुळे नाराज होते असे सांगत पक्ष कार्यकर्त्यांनी मात्र महायुतीचे काम केल्याचा दावा केला. तसेच यावेळी भेगडेंनी ऐकलं नाही, पुढच्या वेळी नक्की ऐकतील या विधानातून त्यांची आगतिकता तथा मजबुरी दिसली. 2 कोटी रुपये खंडणीच्या गुन्ह्यातील अटक आरोपी आणि मस्साजोगचे तालुका केज जिल्हा बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी असल्याचा संशय असलेला वाल्मिक कराड याच्यावर 14 गुन्हे असूनही त्याला लाडकी बहीण योजनेचे केज तालुका अध्यक्षपद कसे दिले असे विचारले असता, एखादा कार्यकर्ता चांगले काम करतो तेव्हा त्याला पद मिळते, त्याने त्यावेळी चांगले काम केले असेल म्हणून ते त्याला दिले असेल असे बावनकुळे म्हणाले. मात्र आता त्याने चुकीचे काम केले असेल तर त्याला शासन झाले पाहिजे अशी पुस्तीही त्यांनी जोडली. त्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबरोबरच्या छायाचित्रावरही त्यांनी अशीच सारवासारव केली, वेळ मारून नेली. मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकते असे धाडसी व आणखी वाद ओढवणारे विधान त्यांनी केले. विधानसभेला महायुती विरोधात काम केलेल्या बाळा भेगडेंच्या पेट्रोल पंप उद्घाटनाला प्रदेशाध्यक्ष चालणे ते तथा भाजप भेगडेंवर कारवाई करणार नाहीच अशी चर्चा नंतर ऐकायला मिळाली. त्यामुळे इतरही बंडखोर स्थानिक नेत्यांवर ती होण्याची शक्यता नसल्याने त्यांनी सुटकेचा श्वास सोडलाय. दुसरीकडे मावळमधील संपूर्ण भाजप व त्यातही तेथील नेते विरोधात जाऊनही अजित पवार राष्ट्रवादीचे तेथील उमेदवार सुनील शेळके विधानसभेला तब्बल 1,06,159 एवढ्या विक्रमी मताधिक्याने विजयी झाले. भाजपची जर साथ असती तर त्यांचे लीड राज्यात सर्वाधिकही ठरले असते, तरीही ते त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांपेक्षाही जास्त आहे. त्यांनी बावनकुळेंच्या वक्तव्यावर आपला आवाजशी बोलताना संमिश्र प्रतिक्रिया दिली. भाजप कार्यकर्ते हे महायुतीबरोबरच राहिले, पण नेते नाही. त्यांनी आपल्या हाताने त्यांच्यासाठी खड्डा खणून ठेवलाय असे ते बाळा भेगडे व इतर स्थानिक भाजप नेत्यांचे नाव न घेता म्हणाले. पक्षशिस्त तथा विधानसभेला महायुती विरोधात काम केलं म्हणून पक्षाचे दिग्गज नेते बाळा भेगडेंसह मावळातील नेत्यांवर भाजप कारवाई करेल असे तुम्हाला वाटते का? ती करणे गरजेचे आहे का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.